पिंजरा या अजरामर मराठी चित्रपटातून घराघरात पोहोचलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री आणि प्रसिद्ध नृत्यांगना sandhya shantaram यांचं निधन झाले. वयाच्या सत्याऐंशी वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली. एकोणीसशे बहात्तर साली प्रदर्शित झालेला v shantaram दिग्दर्शित पिंजरा हा मराठी चित्रपटसृष्टीतील अमर कलाकृती मानली जाते. एका आदर्श शिक्षक आणि तमाशा कलावंत यांच्यातील प्रेमकथेवर आधारित या चित्रपटात संध्या यांनी साकारलेली तमाशातील नर्तकीची भूमिका प्रचंड गाजली. या भूमिकेमुळं त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या अभिनेत्री बनल्या. आजही पिंजरा आणि संध्या यांची भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. ज्येष्ठ चित्रपट निर्माते दिग्दर्शक v shantaram यांनी त्यांच्या आयुष्यात तीन विवाह केले होते. संध्या या त्यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. दुसऱ्या पत्नी अभिनेत्री जयश्री यांच्याशी घटस्फोट केल्यानंतर अवघ्या एका महिन्यातच शांताराम यांनी संध्या यांच्याशी विवाह केला होता. संध्या यांनी मोजक्या चित्रपटांमध्ये काम केलं असलं तरी त्यांच्या भूमिका अविस्मरणीय ठरल्या. अभिनयासोबतच त्या एक कुशल नृत्यांगना म्हणून ओळखल्या जात होत्या. sandhya shantaram यांना बोल बिंदासकडून भावपूर्ण Shraddhanjali.